केली त्याची सर्व पैलवान नोंद घ्या. राजेश रघुनाथ काळे पिसादेवीकर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. मी कुस्ती निवेदक राजाभाऊ देवकते परांड्यावर आलोय, आपल्या समोर बोलतोय.
देवकाते सर,
बोला आप्पासाहेब.
आर्थिक निधी खूप आहे आपल्याकडे अजून.
हो, आर्थिक बजेट भरपूर आहे.
हा, अजून अकरा लाख रुपये जमा आहे आपल्याकडं.
वा,
हा, त्याच्यामुळं फक्त पैलवानांना आमची किंमत ठेवा फक्त.
जाहीरपणे सभापती साहेब सांगतायत अकरा लाखाचं बजेट अजून शिल्लक आहे.
हा, पण कुस्त्या झाल्या पाहिजे तशा.
नाही नाही, आम्ही सोडून दिलं खेळणं.
श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समिती सतरा दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता महाराष्ट्र राज्याचे प्रमुख
सचिन खेळा ना.
लंगोट नाही,
हा
अखिल भारतीय वारकरी मंडळ महिला कमिटी
लंगोट नाही आपल्याकडं.
करू मग कोणा तरी.
व महाराष्ट्र झी टॉकीज फेम
खेळा वाटू राहिली मला बी,
हा
भागवताचार्य हरिभक्त परायण सौ
मला बी खेळूच वाटू राहिली.
काय कर माहिती का, जेवण जेवण कोणा तरी पाय ओळख
मनीताई बिडाई पाटील यांचा सुश्राव्य असा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
ओळख तू कोणाला. नाही नाही, ओळखीत पाहिजे एखादा कोणतरी.
तर अठरा तारखेला अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते दहा वाजता रांगोळी स्पर्धा आहे. अठरा तारखेला दोन अठरा दोन दोन हजार चोवीस
ते बाबल्या माग ना. हा
त्याचं येईन का मला?
सायंकाळी सहा ते नऊ या
काय
बाबल्याचं येईन का मला?
वेळेत
भरपूर पोरं त्याच्याकडे येते
एक ते चौदा वर्ष वयोगटातील लहान मुलांसाठी देशभक्तीपर गीत, पोवाडा, भक्तिगीत ठेवलेलं आहे. एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम.
येते पोरं
एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते नऊ छत्रपती शिवाजी महाराज महाराजांची भव्य मिरवणूक. तर सर्व पोखरी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील शिवभक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशी आयोजक समस्त गावकरी मंडळी पोखरी आपणा सर्वांना
हो, अरे फिरा दर्शक.
आव्हान करताय. आणि शिवभक्त गजानन शिंदे यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आणलंय.
ही माहिती सांगितल्याबद्दल शिवप्रभूंच्या जन्मोत्सवाची तीन दिवस कार्यक्रम आहेत. शेजू पाटील सर नायगाव भिकापूर कार्यरत शिक्षक इतिहास सांगितल्याबद्दल शंभर रुपयाचं बक्षीस सर मला आलेलं आहे. धन्यवाद शेजू सर.
मक्याला भारी भरलं राहते पोट्ट.
सत्यमणी अर्पणचे मामा आणि शुभम दांडगेचे चुलते विष्णू मामा यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस माझ्यासाठी बोला.
अल्ताफ
आलेला आहे
हमीद वस्तादांचा पट्टा आहे.
आकड्यावरती हलताब आलेला आहे देवळाईचा एक काळा वाघ गुरगुरायला लागलेला, जोड पाहिजे त्या.
तर याच्यानंतर ज्या कुस्त्या चालू आहेत त्या एक सुद्धा अर्धे अर्धे होणार नाही, पूर्ण चितपट झाल्याशिवाय कोणालाही इनाम मिळणार नाही.
हा बोला. हो हो, ज्या कुस्त्या राहिलेल्या आहेत त्या प्रत्येक कुस्ती निकाली होईल.
निकाली.
संपलेल्या कुस्तीमध्ये.
मकरंद चव्हाण.